रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर
जमाना क्या, अभी चार दिन हो गया उसको.
सर नोटीस बजावण्यात आलेली आहे तुम्हाला एकनाथ शिंदेकडनं, बिनशर्त माफी मागवण्याचा फौजदारी खटला दाखल केला जाईल असं.
एक लक्षात घ्या, मी आजच भारतामध्ये आलो, मला समजलं तिकडे परदेशात असताना की एका घटनाबाह्य सरकारच्या मुख्यमंत्र्या, जे सरकार घटनाबाह्य आहे, जे सरकार बेकायदेशीर आहे, या सरकारचा मुख्यमंत्री घटनाबाह्य आहे, जे सरकार भ्रष्टाचारातूनच निर्माण झालेलं आहे. म्हणजे डुक्कर ज्याप्रमाणे चिखलातच असतं तसे भ्रष्टाचाराच्या चिखलातली डुक्कर आहे. आता भ्रष्टाचारातून निर्माण झालेल्या सरकारनं, घटनाबाह्य सरकारनं भ्रष्टाचाराचा आरोप केला म्हणून मला नोटीस पाठवली. नोटीस मी स्वीकारली नाही आणि त्यांनी या संदर्भात माझ्यावरती, आमच्यावरती कोर्टामध्ये खटला दाखल करावा, माझं आव्हान आहे, काही अडचण नाही. संपूर्ण महाराष्ट्र तर संपूर्ण देश या सरकारला आणि सरकारमध्ये असलेल्या आमदार आणि मंत्र्यांना फक्त एकाच नावाने ओळखतो, तो म्हणजे पन्नास खोके एकदम ओके. फक्त तुम्ही महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या कोट्यवधी जनतेला नोटीस पाठवणार का? महाराष्ट्रातल्या निवडणुकीत या लोकांनी पैशाचा पाऊस पाडलाय, सत्य आहे. मी एक व्हिडिओ जो दाखवला नाशिकचा, मुख्यमंत्र्यांनी त्या बॅगा अशा नेत आहेत, ते पैसेच होते, ते पैसेच होते आणि अमाप पैशाचं वाटप जरी केलं तरीही एकनाथ शिंदे, अजित पवार यांना महाराष्ट्रात यश मिळणार नाही, ही माझी भूमिका कायम आहे. सत्य बोलल्याबद्दल या देशामध्ये एकतर कायदेशीर कारवाईला सामोरं जातं किंवा तुरुंगात पाठवलं जातं, पण चार जून नंतर चक्र उलटं फिरणार आहे, हे लक्षात, चक्र उलटं फिरणार आहे. आम्हाला चिंता नाही, आम्हाला भीती नाही.
सर, मुख्यमंत्री ने आपको नोटिस, एक मिनट, एक मिनट सर, मुख्यमंत्री ने
मात्र अजितदादांना देखील पाडण्याचं का उमेदवारांना, अजितदादांच्या उमेदवारांना पाडण्याचं देखील षडयंत्र शिंदेने केलं असं देखील तुम्ही म्हणाला.
हा सिद्ध होईल ना आता.
सामनामध्ये विशेषतः मी जे लिहितो, मग अग्रलेख असतो, रोखठोक असतो, हा सत्याचा आधारच असतो. म्हणून तुम्ही माझ्याशी माझ्याशी चर्चा करता आणि मला प्रश्न विचारता. पाडापाडीचा खेळ अंतर्गत झालेलाच आहे, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आमची लढाई भारतीय जनता पक्षाबरोबरच होती आणि आम्ही भारतीय जनता पक्षाचा पराभव करतो आहोत.
सर, मुख्यमंत्री ने आपको नोटिस भेजा डिफेमेशन का, कहा तीन दिन में माफी मांग ले. आपने ट्वीट करके कहा कि अब आएगा मजा.
मजा ही आएगा. जो सरकार संविधान के खिलाफ बनी, घटनाबाह्य सरकार बोलता है, हाँ, गैर कानूनी तरीके से बनी, जो सरकार भ्रष्टाचार की दलदल से ऊपर आई है, भ्रष्टाचार की एक, आ, एक आधार पर बनी है, उस सरकार का मुख्यमंत्री गैर कानूनी हमें कहता है, हमें नोटिस भेजता है कि हमने भ्रष्टाचार का आरोप किया. महाराष्ट्र के चुनाव में इन लोगों ने पैसा ही पैसा, पैसों का बारिश, धुआंधार. मैंने ट्वीट किया है फोटो के साथ, हेलीकॉप्टर से किस प्रकार से पैसा उतर रहा है, हाँ, खोखे खोखे लेकर. ये लोग हमें नोटिस भेजेंगे, जाइए ना कोर्ट में, मुकदमा दायर करना हमारे खिलाफ है तो कर सकते हैं. हम इंतजार करते हैं कि आप कोर्ट में जाइए. चार जून के बाद बहुत मजा आने वाला है, इतना ही कहूँगा. हम डरने वाले लोग नहीं है. इस देश में सच बोलने वाले के खिलाफ एक मुकदमा चलता है, एफ I R laws होते हैं, या हमारे जैसे लोगों को जेल में डाला जाता है. अब केजरीवाल जेल में जा रहे हैं वापस, हम जेल में जाकर आ गए, सच बोले इसलिए. हम डरने वाले नहीं.
सातव्या टप्प्यातील आज मतदान पार होतंय. स्वतः मोदींचं देखील आजच मतदान आहे. त्याचबरोबर कंगना राणावत असतील, असं सेलिब्रिटी लोकांचं आज मतदान आहे. आता सकाळपर्यंत अकरा टक्के.
अरे बघा, निवडणूक आयोगाला हाताशी पकडून या सेलिब्रिटीने मुख्य प्रधानमंत्र्यांसह आपल्या सोयीच्या तारखा निवडणुकीसाठी घेतल्या. त्या प्रधानमंत्री प्रधानमंत्र्यांनी शेवटच्या टप्प्यात स्वतःचं मतदान ठेवून घेतलं, हे काय सांगायची गरज नाही. सेलिब्रिटी सगळे. निवडणूक आयोग हा जनतेची सोय बघत नाही, तर राजकारणातल्या सेलिब्रिटींची सोय बघतो, सत्य आहे.
मोदी ध्यानी मनी लागलेत कन्याकुमारीला. एकीकडे बघायला गेलं तर चीन असेल, त्यानंतर गंभीर प्रश्न आहे. मात्र
हो हो सत्तावीस कॅमेरे लागले. ध्यानमग्न माणूस जो असतो तो कॅमेऱ्याकडे बघत नाही आणि सगळ्या अँगलने टी व्ही समोर येत नाही. ते सत्तावीस कॅमेऱ्यांच्या मदतीनं, बरं का, म्हणून सत्तावीस कॅमेरे त्यांचे शिष्य आहेत या ध्यानमग्न पुरुषाचे. सब अँगल कहाँ से भी देखो, कहाँ से भी देखो, उनका कान भी आ रहा है.
कान भी आ रहा है, कान का भी एंगल आ रहा है. चारों दिशा से एंगल लगाकर, कैमरे लगाकर एक आदमी ध्यानस्थ बैठा है. ये हमारी योग साधना का अपमान है.
तर तुम्ही म्हणालात की कुंभकर्ण सहा महिन्यांनी जरी उठतो, जागा होतो, मात्र अजून एका जागा होत नाहीये चीनच्या प्रश्नावर.
खरं आहे ना? त्या कुंभकर्णाला जागा करू आम्ही चार जून नंतर.
सर, मल्लिकार्जुन खड़गे ने कहा है कि राहुल गांधी मेरी पहली चॉइस है प्रधानमंत्री के लिए और अगर इंडिया अलायंस जीतता है तो राहुल गांधी।
इंडिया अलायंस जीतता है तो नहीं, इंडिया अलायंस जीत रहा है. चार जून को बारह बजे के बाद आपको पता चलेगा इंडिया अलायंस जीत रहा है, प्रधानमंत्री इंडिया अलायंस का होगा. जैसे खड़गे जी ने कहा है कि उनकी चॉइस राहुल गांधी जी है और मैं ये कहूँगा पूरे देश की चॉइस राहुल.